नमस्कार, Sunil Mane Baagisoch आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. मित्रांनो, देशात एक महत्त्वाची घडामोड सुरू आहे, ती आज जम्मू काश्मीरच्या विधानसभा निवडणुकांची पहिली फेज, हरियाणात निवडणूक आहेत. महाराष्ट्र मात्र त्या दृष्टीने मागे आहे. इलेक्शन कमिशनने अपेक्षेप्रमाणे महाराष्ट्राला वाटाण्याच्या अक्षता लावल्यात आणि पुढे ढकलल्यात निवडणुका. त्या दरम्यान राजकीय पटलावर जी काय आता वादळी चर्चा सुरू आहे ती काँग्रेसचे नेते, विरोधी पक्षनेते राहुलजी गांधी यांनी जे अमेरिकेत आरक्षणासंदर्भात वक्तव्य केलं त्याच्या विरोधात वेगळ्या पद्धतीने खोटी माहिती पसरून भाजपचे नेते राहुल गांधी हे आरक्षण विरोधी आहेत असं नॅरेटिव्ह पसरायला लागलेत. ते कमी की काय म्हणून आत्ता भाजपच्या अनेक नेत्यांनी राहुल गांधींना मारलं पाहिजे, त्यांची जीभ छाटली पाहिजे, त्यांच्या जिभेला चटके दिले पाहिजे अशा स्वरूपाची वक्तव्य करून हिंसक कृतींना उत्तेजना देण्यासाठी, बळ देण्यासाठी आपल्या पोझिशनचा, आपल्या नेतेपदाचा वापर केला आहे. भारतात अशा स्वरूपाच्या घटना ह्या भाजपच्या या ज्या नेत्यांनी वक्तव्य केलीत त्यांनी जवळपास तालिबानी पद्धतीने हे आपलं जे काही संस्कृतीकरण झालंय त्याला एक पाठबळ दिलं असं दिसतंय. याच्यात गंभीर गोष्ट अशी आहे की महाराष्ट्रासारखा सुसंस्कृत, राजकीय आणि सामाजिक सर्व क्षेत्रांमध्ये अग्रेसर असलेला प्रदेश, राज्य तेही या घाणेरड्या राजकारणाला बळी पडायला लागले. महाराष्ट्रातले दोन नेते, एक शिंदे यांच्या शिवसेनेचे आमदार आहेत संजय गायकवाड, जे अनेक गोष्टींसाठी आधी पण बदनाम आहेत, अतिशय गलिच्छ अशी स्वरूपाची भाषा वापरली त्यांनी अनेकदाही. त्यांनी राहुल गांधींची जीभ जो कापून आणेल त्याला अकरा लाख रुपये बक्षीस मी देणार अशा स्वरूपाची घोषणा केली. या अशा देशाच्या विरोधी पक्ष नेत्यासंदर्भात अशा स्वरूपाची भाषा वापरणाऱ्या या पक्षाच्या नेत्यांचा जे काय घेतली पाहिजे ती नोंद घेतली जात नाही, हा सगळ्यात गंभीर भाग आहे. संजय गायकवाडांचं कमी वक्तव्य आहे म्हणून की काय, भाजपचे राज्यसभेचे खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांनी आज वर्तन करून त्यांची जीभ कापू नये पण राहुल गांधींच्या जिभेला चटके द्यावेत असं एक घाणेरडं वक्तव्य केलं आहे. आपण कुठल्या राजकीय सामाजिक संस्कृतीत वागतो, जगतो, संस्कृतीच्या भाषा वापरतो फार मोठ्या आणि तशासारखं वागतो का, हा खरा मुद्दा आपल्याला या एकूण ज्या काही वक्तव्यांमध्ये दिसायला पाहिजे.
ही अतिशय वाईट, किळस आणणारी, भारताच्या महाराष्ट्राच्या संस्कृतीला काळीमा फासणारी जी काही मंडळी आता नवीन नवीन उदयाला आलीत, त्यांना दुर्दैवाने सरकारी पक्षाचं, सरकारचं अतिशय वेगळ्या पातळींवर पाठबळ मिळतं, त्यांच्यावर कारवाया होत नाहीत. म्हणून अतिशय घाणेरड्या पद्धतीने राजरोसपणे समाजात उजळ माथ्याने वावरत हे अशा पद्धतीची वक्तव्य करत फिरतात. त्यांना हे लाखो लोकांचे लोकप्रतिनिधी आहेत, काही पक्षांचे प्रमुख आहेत, याचंही भान राहिलेलं नाही. सामान्य माणसाबद्दलही असं वक्तव्य करू नये. ते राजकीय पटलावर जे निर्णय घेणाऱ्या व्यवस्थेत असतात त्यांच्याबद्दल जर असं बोलत असतील तर सर्वसामान्यांच्याबद्दल यांच्या मनात काय भावना आहे हे स्पष्टपणे दिसून येतं. काँग्रेस हा जुना पक्ष आहे. तुम्ही राजकीय पक्षात मतभेद असू शकतात, धोरणांच्या बाबत टीका टिप्पणी करू शकता, पण जो शंभर वर्षापेक्षा जुना पक्ष आहे, दीडशे वर्ष झाली, त्या पक्षाच्या नेत्यांबद्दल, विरोधी पक्ष नेत्याबद्दल तुम्ही ज्यावेळेस अशा भावना व्यक्त करता त्यावेळी तुम्ही असं दाखवून देता की तुमच्यावर कुठलेही संस्कार झाले नाहीत. तुम्ही बोलता एक, वागता दुसरं, दुसऱ्याला ज्ञान अक्कल शिकवायची भाषा तुमची वेगळी असते आणि प्रत्यक्षात तुमचं वर्तन हे लज्जास्पद, घाणेरडं आणि शर्मनाक असं असतं. महाराष्ट्राची मान अशा लोकांच्यामुळं लाजेने खाली झुकते. त्यात पुढची दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी या संदर्भात पंतप्रधान नरेंद्र मोदींना पत्र लिहिलं की या असल्या गोष्टींची चार लोकांनी राहुल गांधींना मारण्याची जवळपास हे एक आता नॅरेटिव्ह सेट होत आहे, लोकांची मानसिकता तयार केली जाते, त्याच्यावर गंभीर दखल घेतली पाहिजे असं पंतप्रधानांना खरगेजींनी पत्र लिहिलं. पण नेहमीप्रमाणे जर मोदींचाच अशा गोष्टींना पाठिंबा असेल तर ते काय त्याची दखल घेणार? ही संस्कृती जी काय खराब केली आहे, दुर्दैवाने मला असं म्हणायला लागतं की या पद्धतीने जी काय वागण्याची पद्धत आहे, ज्यांच्या नेतृत्वाखाली सरकार आणि देश चालतोय त्यांनीच या गोष्टीला पाठबळ दिलंय प्रत्यक्ष अप्रत्यक्ष. एक घडामोड सांगतो, दिल्लीच्या विधानसभेच्या निवडणुकीत मागच्या वेळी पाच वर्ष होत आली, आता साडेचार वर्ष, विधानसभेच्या धामधुमीत सभेमध्ये आपले केंद्रीय राज्यमंत्री असलेले एक सद्गृहस्थ त्यांनी भाषणात एखाद्याला गोळी मारा, त्यांना मारून टाका अशी भाषा वापरली. त्या भाषेची, त्या भाषणाची खूप देशभर चर्चा झाली की अशी भाषणं जाहीर सभांमध्ये मंत्रिपदावर असलेला व्यक्ती कसं बोलू शकतो. अमित शहांनी त्या बातम्यांची दखल घेऊन तोंड देखलं सांगितलं की आम्ही याच्यावर कारवाई करू, अशा पद्धतीची भाषा वापरली गेली नाही पाहिजे.
काही दिवसांनी कारवाई म्हणून असं गोष्ट झाली की या राज्यमंत्रीपदाच्या माणसाला थेट कॅबिनेट मंत्रिपदाची बढती मिळाली. याचा अर्थ असा आहे की आपण सुसंस्कृत संस्कृती, भारतीय सभ्यता याची चर्चा करतो आणि घाणेरड्या वागणाऱ्यांना जेव्हा बक्षीस देतो हे महाराष्ट्रापासून दिल्लीपर्यंत सगळीकडे दिसत चाललंय. त्यामुळे संवेदनशील भारतीय माणूस, महाराष्ट्रातला माणूस हा खूप डिस्टर्ब आहे, खूप अस्वस्थ होत चालला आहे. याच पद्धतीने जर आपण वागणार असू तर पुढच्या पिढ्यांना आपण राजकीय सामाजिक क्षेत्रात सक्रियपणे सहभागी व्हा, चांगलं काम करा, देशासाठी योगदान द्या, हे कुठल्या तोंडाने सांगतो, कुठल्या तोंडाने सांगू शकू? ही खूप मोठी अडचण आपल्यासाठी ह्या अशा बिनडोक लोकांनी तयार करून ठेवली आहे. यांच्यात मूळतः एक मराठीत जी म्हण आहे, जिभेला हाड नसणं, यांच्या जिभेलाही हाड नाही आहे आणि डोक्यातही मेंदू नाही, अशी परिस्थिती आता दिसायला लागली. एक नॅरेशन सेट करायचं, एक व्यक्ती कशी चुकीची आहे, त्याच्या घरच्या लोकांनी कशी वाईट कामं केली असं सांगत राहायचं आणि त्याच्या विरोधात अतिशय द्वेष भावना, हिंसक प्रवृत्त्या तयार करायच्या आणि तशा माणसांना खूप वाईट पद्धतीने रंगवून त्यांचा खात्मा करायचा, ही पद्धत खूप प्राचीन काळापासून चालत आली. महात्मा गांधींचाही मर्डर, त्यांची हत्या ही याच पद्धतीने करण्यात आली. दिल्लीच्या कॉरिडॉरमध्ये आता अशी चर्चा चालू आहे की राहुल गांधींबद्दल असं नॅरेटिव्ह पसरवत पसरवत त्यांच्याबद्दल इतकी निगेटिव्ह तयार करायची परिस्थिती की ज्याच्यातनं कोणीतरी असा माथेफिरू तयार होईल आणि तो त्यांना सभेत ते ज्या पद्धतीने पदयात्रा काढतात, लोकांना भेटतात, त्या ठिकाणी जाऊन त्यांचा मर्डर करेल, हत्या करेल. हा खूप गंभीर लोकशाही समोरचा प्रश्न आहे. मला असं वाटतं की कुठल्याही पक्षाचे तुम्ही असा, भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते असलेले गिरीश बापट यांना ज्यावेळेस आम्ही लक्षात आणून दिलं की लोक खूप वाईट पद्धतीने सोशल मीडियावर रिॲक्ट करतायत आणि त्यावेळी शरद पवार साहेबांच्या विरोधात भाजपचे काही लोक घाणेरडे लिहित होते, त्यांनी स्वतः मीडियासमोर येऊन असं बोललं नाही पाहिजे. त्यांनी सोशल मीडियावर व्यक्त होऊन सांगितलं की ही पद्धत आपली नाही, ही महाराष्ट्राची नाही, ही पुण्याची नाही. सुसंस्कृतपणा राजकारणात जपायचा असतो, तो त्यांनी जपला. परंतु भारतीय जनता पक्षाची जी घसरण गेल्या काही काळात सुरू आहे त्याचा परिणाम असा आहे की वरचे नेते जसे गलिच्छ पद्धतीने काम करायला लागलेत तसेच खालचे कार्यकर्ते गलिच्छ वागायला लागले. त्याचाच हा परिपाक आहे की तुम्हाला समोरच्या व्यक्तीचे विचार काय आहे, विचारसरणी काय आहे, त्याची कामाची पद्धत, धोरणं काय आहेत याच्यावर टीका करण्यापेक्षा तुम्ही वैयक्तिक आणि मारझोड आणि हिंसा, बलात्कार, त्यांचं मर्डर अशा स्वरूपाची भाषा वापरता आणि इथंच भारतीय संस्कृतीचा, भारतीय लोकशाहीचा पराभव होतो. या गोष्टी रोखण्यासाठी सर्वसामान्य माणसांनी सजग झालं पाहिजे. धन्यवाद.